लव क्षीरसागर, कारण का हे जे 365 दिवस मी काम केलं आहे तर त्याच्यामध्ये भरपूर लोकांनी सपोर्ट केला. 5 लोकं तर तुम्ही पाहिलीत, तर त्या 5 व्यतिरिक्त पण भरपूर लोकं आहेत. सर्वात प्रथम मी लव क्षीरसागरना बोलवते. म्हणजे ते असे व्यक्तिमत्व आहेत, ते जिथे जायचे तिथे माझा प्रचार करायचे. ते स्वामींच्या अक्कलकोटला गेलेले, तिथेही त्यांच्या चेअरमॅनला बोलून आले की माझी मैत्रीण मुलाखत घेते, तुम्ही मुलाखत द्याल का? म्हणजे जिथे जिथे जायचे तिथे ते माझ्या मुलाखतीबद्दल सांगायचे. तर खूप thank you. Pradeep Manjrekar sir, Neeraj Purohit sir, Sharmila madam, Mansi madam. माझी मावशी प्रत्येक वेळेला फोन करून सांगायची तुझं हे 365 पूर्ण होईल, मला खात्री. आणि ती प्रत्येक रोज मला बोलायची की मी देवाकडे प्रार्थना करते तुझ्यासाठी. म्हणजे जेव्हा तुम्ही जेव्हा काम करता आणि इतके लोक तुम्हाला सपोर्ट करतात, मला वाटतं या सगळ्यामुळेच हे मी 365मध्ये कंप्लीट झालेले आहेत. भाग्यश्री लचके आणि श्रीकांत साखरकर. मानसी मॅडम माझी खाली आहेत, खाली आहेत. आई वडील तर रोजच मी त्यांना फोन करून त्रास द्यायची. म्हणजे प्रत्येक मुलाखतीनंतर सांगायची हा व्यक्ती असा करतो, ह्या व्यक्ती तसा करतो, तर ते तर बाय डिफॉल्ट आहेतच माझे आई वडील. हो, हां, माझ्या वडिलांनी देखील सगळ्या मुलाखती पाहिल्या आहेत. त्यांनी कमेंट नाही केल्या पण सगळ्या मुलाखती पाहिल्या, काही मुलाखतींवर कमेंट केलेल्या आहेत. आणि चंद्रहास सर, thank you.
रचनाजींना विनंती करतो की प्रत्येकाचा सत्कार करावा. मानसीजी, मानसी मांजरेकर प्लीज रंगमंचावर यायचे. आता Rachna Lachke Bagweजी सत्कार करतात प्रत्येकाचा. जरा जोरदार टाळ्या वाजून प्लीज कौतुक करा सगळ्यांचं. मला ना टाळ्यांपेक्षा पोटातल्या कावळ्यांचा आवाज जास्ती येतो असं थोडं ऐकायला येतोय. जरा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्या, कारण यांच्याशिवाय हे साकार स्वप्न झालं नसतं, यांच्यामुळेच हे साकार झाले स्वप्न. मानसी मांजरेकर, आणि अमित बागवे यांना पर्याय नव्हता मदत केल्याशिवाय, नाही तर घरीच राहायला मिळालं नसतं. भाग्यश्री आणि समिधा लवकर या, कारण मला टाळ्यांपेक्षा पोटातल्या कावळ्यांचा आवाज यायला लागलाय जास्त, प्लीज. आणि कुणी जायचं नाही, आपल्या फूडची व्यवस्था आपण केलेली आहे, त्यामुळे कुणीही जेवल्याशिवाय जायचं नाहीये.